नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. वार होता सोमवार, सकाळचे नऊ वाजलेले. खाऊ आणते म्हणून दुकानी गेली, ती परत आलीच नाही. आई वडिलांनी तिचा खूप शोध घेतला पण ती मिळून आली नाही. अखेर आई वडिलांनी कोळसेवाडी पोलिसात मिसिंग दाखल केली, पण भिवंडीच्या बापगाव परिसरातील निर्जन स्थळी तिचा मंगळवारी मृतदेहच आढळला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत पंचनामा देखील केला, ज्यामध्ये मुलीचा गळा दाबून खून केल्याचं स्पष्ट दिसत होतं. पोलिसांनी लगेच शवविच्छेदन अहवाल मागवला. अहवाल बघून पोलिसांना घामच फुटला. कारण होतं मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा छळ करत करत तिला मारलं होतं. खरं तर ही घटना बदलापूर घटना देखील लाजवेल अशी घडली होती. पोलिसांनी अगदी योग्य तपास करत आरोपीला ट्रेस केलाय. Vishal gawli हा kalyan पूर्व भागामध्ये राहणारा आरोपी. तो एवढा विकृत आहे की बदलापूरच्या अक्षय शिंदे याचे कारनामे देखील त्याच्या पुढे फिक्के आहेत. याच विशाल गवळीचे तीन लग्न झाले आहेत, तर दोन बायका त्याच्या वागणुकीमुळे पळून गेले आहेत, तर तिसरे लग्न देखील त्याने केले. तिसरी बायको ही खाजगी बँकेत काम करते. विशालवर विनयभंगाचे अनेक गुन्हे दाखल आहेत, तरीही तो मोकाट होता. कारण होतं त्याच्या डोक्यावर राजकीय वरदहस्ताचा आशीर्वाद, त्यामुळे तो लगेच सुटायचा. पण आज तो लैंगिक अत्याचाराचा बकासूर बनलाय, तो राजकीय नेत्यामुळेच. सोमवारी पीडित मुलगी खाऊ आणण्यासाठी म्हणून दुकानी गेली होती. तिथून या विशाल गवळीने तिचे अपहरण केले. त्यानंतर तिला निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार केले. आपले काळे सत्य बाहेर येईल या भीतीने विशाल गवळीने पीडित मुलीचा गळा आवळून शेवट केला. मात्र त्याला वारंवार वाटायचे की आपण पोलिसांना सापडू शकतो. यासाठी त्याने बी प्लॅन करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे ठरवले. एका रिक्षा चालकाला देखील त्याच्यामध्ये सहभागी करून घेतले. त्याचबरोबर स्वतःच्या तिसऱ्या पत्नीला धमकावून सोडून देण्याची भीती दाखवत तिलाही या प्रकरणी सहभागी करून घेतलं. अखेर काल दुपारी या अत्याचाराचा मास्टरमाइंड म्हणून विशाल गवळीचे नाव निष्पन्न झाले आणि पोलिसांनी सहा पथके रवाना करत तपासाची दिशा संपूर्ण भागात पसरवली. काही वेळातच Vishal gawli हा शेगावमध्ये असल्याची खबर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी लगेच शेगाव पोलिसांची मदत घेतली. पोलीस त्याला पकडण्यापूर्वी Vishal gawli एका सलूनच्या दुकानी आपला लुक बदलण्याच्या तयारीत होता. तर पोलिसांनी ऐनवेळी त्याची मान पकडली आणि फरफटत त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं. खरं तर अशा विकृत आरोपीला अटक झाल्यानंतरही सामान्य लोक समाधानी नसतात, कारण अशा नराधम आरोपीला तात्काळ क्रूर शिक्षा मिळावी असेच प्रत्येकाला वाटते.